मंडळी नमस्कार. सह्याद्री जनमत या आपल्या मराठी न्यूज चॅनलमध्ये मी अक्षय यादव आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपल्यासाठी एक ब्रेकिंग न्यूज घेऊन आलो आहे. सर्वात मोठी बातमी घेऊन आलेलो आहे. मंडळी, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ संपूर्ण पहा. अतिशय महत्वाची बातमी आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील तसेच इंदापूर तालुक्यातील सर्वात मोठी बातमी आज मी आपल्याला सांगणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेचे वारे वाहू लागलेले आहेत आणि याच अनुषंगाने इंदापूर तालुक्यामध्ये किंवा संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एक चर्चा होती की या राज्याचे माजी सहकार व संसदीय कार्यमंत्री, भाजपचे ज्येष्ठ नेते हर्षवर्धन पाटील हे तुतारी हाती घेणार का, या चर्चा चालू होत्या. संपूर्ण राजकीय पंडित जे होते ते हे चर्चा करत होते आणि आता इंदापूर तालुक्यामध्ये एक बॅनर लागलेला आहे आणि तो बॅनर असा आहे मित्रांनो, इंदापूरची जनता सांगते सारी, हर्षवर्धन भाऊ तुम्ही घ्या आता हातात तुतारी. मित्रांनो, हे कोणी मी सांगत नाहीये किंवा एखादा दुसरा व्यक्ती सांगत नाहीये, तर हे हर्षवर्धन पाटील साहेबांचे समर्थक आणि इंदापूर तालुक्यातील सर्वसामान्य जनता किंवा सर्वसामान्य युवक वर्गातील काही प्रतिनिधी हे बॅनर इंदापूर तालुक्यामध्ये लागलेला आहे आणि ही एक मोठी बातमी आहे मित्रांनो. इंदापूर तालुक्यामध्ये हर्षवर्धन पाटील हे एक महाराष्ट्र राज्यातील मोठं व्यक्तिमत्व आहे. हर्षवर्धन पाटील साहेबांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठे मोठे पद, मोठे मोठे जबाबदाऱ्या सांभाळलेल्या आहेत आणि अतिशय सुसंस्कृत असं नेतृत्व हे हर्षवर्धन पाटील साहेबांचं आहे. त्यांना एक इतिहास आहे मित्रांनो. ते राज्याचे मोठे नेते आहेत आणि आता ते शरद पवार साहेबांच्या संपर्कात असल्याची कुठंतरी चर्चा आहे आणि आपल्याला खात्रीलायक सूत्रांनी सांगितलेलं आहे की येणाऱ्या काही दिवसांमध्ये हर्षवर्धन पाटील साहेब शरद पवारांच्या साथीला जाऊ शकतात आणि तुतारी येणाऱ्या विधानसभेमध्ये वाजवू शकतात. ही अतिशय महत्वाची बातमी आहे मित्रांनो, कारण गेल्या काही दिवसामध्ये हर्षवर्धन पाटील साहेब हे भाजपामध्ये नाराज असल्याची चर्चा आहे आणि नाराज असण्याचं कारण हे आहे की मित्रांनो, राज्याचा एवढा मोठा नेता, मंत्री, सलग 20 वर्ष मंत्री असलेले हर्षवर्धन पाटील साहेब हे त्यांच्या तिकिटाची भाजपमध्ये कुठेतरी एक महायुतीमध्ये उलटसुलट चर्चा आहे मित्रांनो. अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री हे कुठेतरी माध्यमांमध्ये खुलेआम सांगत आहेत की सिटिंग जागा जे त्या पक्षाला आमदाराला भेटणार आहे आणि इंदापूरची जागा ही त्यांच्या म्हणण्यानुसार हे दत्तात्रय भरणे यांना भेटू शकते. मग मित्रांनो, हर्षवर्धन पाटील हे देखील मोठे नेते आहेत आणि त्यांचे जी कार्यकर्ते आहेत, त्यांची जी समर्थन त्यांना करणारी जी जनता आहे, त्यांना देखील वाटतं की हर्षवर्धन पाटील साहेबांनी आपल्यासाठी विधानसभा लढवली पाहिजे आणि म्हणूनच हे तुतारी हाती घेण्याचं जे काही चर्चा आहे ती जनतेमध्ये आहे. आम्ही जनतेमध्ये प्रत्येक गावोगावी फिरत असताना ही चर्चा पूर्ण जनतेमध्ये आहे मित्रांनो. आणि हर्षवर्धन पाटील साहेब हे ज्यावेळेस काँग्रेसमध्ये होते त्यावेळेस मित्रांनो स्वतः ते कोर कमिटीत होते आणि विविध आमदारांना तिकीट देण्याचं काम ते करत होते. मी स्वतः साक्षीदार आहे मित्रांनो, 2019 साली ज्या वेळेस ते काँग्रेस पक्षामध्ये होते, महाराष्ट्र काँग्रेस भवन जे टिळक भवन आहे दादरमध्ये, त्या ठिकाणी बऱ्याचशा मुंबई शहरातील, मुंबई उपनगरातील जे कॅन्डिडेट सिलेक्शन होतं किंवा इंटरव्ह्यू होते ते हर्षवर्धन पाटील साहेबांनी घेतले होते आणि त्यातीलच एक आमदार वांद्रे पूर्वचे काँग्रेसचे जे कॅन्डिडेट होते ते इंटरव्ह्यूला आले होते, त्यांना तिकीट हर्षवर्धन पाटील साहेबांच्या माध्यमातून भेटलं आणि ते आमदार झाले. म्हणजे एक व्यक्ती आमदारकीचे तिकीट देणारे आज कुठेतरी भाजपमध्ये स्वतःच्या तिकिटासाठी मित्रांनो ते चर्चेमध्ये आहेत, एक वेगळ्या चर्चेमध्ये आहेत. कारण भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असं म्हणाले, ज्यावेळेस त्यांना प्रश्न केला की आपले ज्येष्ठ नेते हर्षवर्धन पाटील साहेब हे तुतारीच्या वाटेवरती आहेत किंवा शरद पवार साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश करण्याच्या विचारामध्ये आहेत, यावरती आपण काय सांगाल, तर ते चक्क असे म्हणाले मित्रांनो की जाणाऱ्याला आम्ही थांबवू शकत नाही, जर त्यांनी आधीच विचार केला असेल तर ते त्यांचा विचार करू शकतात. मित्रांनो, एका पक्षाचे अध्यक्ष आपल्या एका ज्येष्ठ नेत्याविषयी असं म्हणत असतील तर हे खूप आश्चर्यजनक निदान आहे मित्रांनो. आणि याचं पूर्ण राजकीय वर्तुळामध्ये खूप चर्चा केली जाणारं विधान होतं हे मित्रांनो. आणि येणाऱ्या काळामध्ये हर्षवर्धन पाटील हे जर भाजपमध्ये येणाऱ्या विधानसभेला त्यांना जर तिकीट नाही मिळालं तर ते तुतारी हाती घेऊ शकतात, ही खात्रीलायक सूत्रांची माहिती आहे. आणि त्यांच्या संपूर्ण वर्तुळामध्ये, त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये, त्यांच्या समर्थकांमध्ये ही चर्चा जोरात आहे की हर्षवर्धन भाऊंनी तुतारी हाती घेतली पाहिजे आहे आणि त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे समर्थक, त्यांना मानणारी जनता ही खुलेआम फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून रामकृष्ण हरी वाजवा तुतारी हे स्टेटस ठेवत आहे आणि कुठेतरी आपल्या नेत्याला सांगू पाहत आहेत की आता बस झालं, आता आपण पवार साहेबांच्या मदतीला जाऊया आणि पवार साहेबांच्या पक्षात प्रवेश करून येणाऱ्या विधानसभेला ही तुतारी जोरात फुंकूया. आणि मित्रांनो, इंदापूर तालुक्याचा भौगोलिक विचार केला तर या तालुक्यामध्ये शरद पवार साहेबांना मानणारा मोठा वर्ग आहे. बारामती तालुक्याला लागून असणारा हा इंदापूर तालुका आहे आणि त्याचमुळे पवार कुटुंबियांचं, शरद पवार साहेबांचं, सुप्रिया सुळेंचं आणि रोहितदादा पवार यांचं या तालुक्यावरती विशेष लक्ष असतं आणि त्यांची एक पकड आहे या तालुक्यावरती. त्यांना मानणारा मतदार आहे आणि त्यांचे पवार साहेबांचे इंदापूर तालुक्यातील समर्थक तर असे म्हणतात की विधानसभेला पवार साहेबांची सांगता सभा ज्या उमेदवारासाठी होते तो उमेदवार 100% जिंकून येतो आणि आजवरचा इतिहास देखील तसाच आहे असं सांगितलं जातं.
आणि म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये हर्षवर्धन पाटील साहेबांनी तुतारी हाती घ्यावी असं त्यांच्या समर्थकांमध्ये मोठ्या प्रमाणात इंदापूर तालुक्यात बोललं जात आहे. आणि म्हणूनच इंदापूर तालुक्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या पुढच्या काही काळामध्ये ज्या काही बातम्या असतील, जे काही अपडेट असतील, ते आम्ही तुम्हाला सह्याद्री जनमतच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येणार आहोत. म्हणूनच आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याच्या समोरची बेल आयकॉनचं जे बटन आहे ते दाबा, म्हणजे आपल्याला नवनवीन अपडेट सर्वात पहिल्या तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला याच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवा.